नमस्कार, jayurani creation मध्ये आपलं स्वागत आहे. गोकुळाष्टमी 16 तारखेला आहे. तर आता गोकुळाष्टमीसाठी छान अशा कृष्णाच्या रांगोळ्या आहेत. या तुम्ही बॅक साईडला चिटकवू शकता किंवा अशी रांगोळी म्हणून ठेवू शकता. याच्यामध्ये या सगळ्या डिझाईन्स आहेत. खूप छोट्या छोट्या सुंदर सुंदर कृष्णाच्या रांगोळ्या बनवलेल्या आहेत. तुम्ही भिंतीला देखील डेकोरेशनसाठी हे लावू शकता बॅक डोअर म्हणून. खूप छान छान डिझाईन्स आहेत. ही अशी हा सुंदर असा मोरपिसाचा एक मोरपीस आणि बासरी आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे हे. हे बघा, हा छान असा छोटा कृष्ण आहे, मटकीतनं असं माखन घेतोय. या सगळ्याची ऑर्डर चालू झालेली आहे. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर मला ऑर्डर द्या. कलेक्शन तयार आहे माझ्याकडे, बऱ्याच रांगोळ्या तयार आहेत. हे असे सुंदर छोटे छोटे मोरपीस सुद्धा आहेत. हे सुद्धा तुम्ही एक छान त्याची रांगोळी बनवू शकता. कृष्णाच्या जन्माष्टमीच्या दिवशी आपण जेव्हा कृष्णाचं डेकोरेशन करतो त्यावेळेला ह्या सगळ्याचा उपयोग होऊ शकतो. हे तुम्ही चिटकवू शकता. खूप स्वस्त स्वस्त आहे आणि रिझनेबल रेट्स आहेत. होलसेलनी मी तुम्हाला देईन. माझा नंबर आहे 9552685942. या नंबरला मला व्हॉट्सअप करा, मी डिझाईन्स पाठवीन आणि तुम्हाला जर काय पाहिजे असेल तर कुरिअरच्या साहाय्याने तुमच्यापर्यंत पोहोचवेल. खूप छान छान कलेक्शन आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या बॉर्डर्स आता आपण हे बघा, हे खूप सुंदर आहे. तर हे 2 फुटामध्ये आहे. हे 2 फूट मेजरमेंट आहे ह्याचं. हे सगळं 2-2 फुटाचं आहे. हे सगळं कलेक्शन तयार आहे. तुम्हाला जर याची ऑर्डर द्यायची असेल तर ऑर्डर द्या. हे बघा, आता दरवेळेला मी दाखवते उंबरठा पट्ट्या सुद्धा आपल्याकडे बऱ्याच डिझाईन्स मध्ये तयार आहेत. खूप डिझाईन्स मी दाखवत असते सारखी. आता ही एका कस्टमरनी ऑर्डर दिलेली आहे. ही बघा, ही 40 इंचाची पट्टी आहे. जसं तुमचं घराचं मेजरमेंट असेल त्याच्यानुसार मी बनवून देते. ह्या सगळ्या न्यू डिझाईन्स आहेत, वेगवेगळे कॉम्बिनेशन आहेत. ही सुद्धा तुम्ही तोरण म्हणून पण वापरू शकता किंवा हे पण आपलं दरवाजाची हे पण वापरू शकता. हे बघा, हे झेंडूचं एक पट्टी आहे. आता गणपती येते तर गणपती डेकोरेशन साठी सुद्धा ह्याचा सगळ्याचा तुम्ही वापर करू शकता. खूप छान छान कलेक्शन आहे हे सगळं. चौरंगाच्या पट्ट्या आहेत. आता हे पहा, जेव्हा आपल्याकडे गणपती बाप्पा येतो तेव्हा गणपती बाप्पाच्या चौरंगासमोर, म्हणजे आता समजा गणपती बाप्पा इथे पाटावरती बसलाय, पाट ठेवून याच्यावरती, तर तुम्ही चौरंगाभोवती या सगळ्या डिझाईन्स ठेवू शकता. ही पाटाची सुंदर डिझाईन आहे. हे पहा, अशा प्रकारे ठेवून याच्या बाजूनी अशा समया ठेवू शकता आणि इथे बाप्पाचं ही फ्रंट साइड असेल. अशा पद्धतीने डेकोरेशन तुम्ही करू शकता. ह्या सगळ्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये दाखवते. हे बघा, खूप डिझाईन्स आहेत, खूप अवेलेबल आहेत डिझाईन. हे बघा, ह्या सगळ्या डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत चौरंगा होतात.
छान छान डिझाईन्स आहेत या सगळ्या. ही झाली. मगाशी जी दाखवली त्याच्यामध्ये हा एक कलर आहे. आपल्याकडे कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप चांगले चांगले छान छान आहेत. ही पाटाभोवती आहे, खास करून पाटाभोवतीची आहे ही डिझाईन. होलसेलचे रेट सुद्धा आहेत. तुम्हाला जर कोणाला आमच्याकडनं विकत घेऊन सेल करायचं असेल, रिसेलिंग सुद्धा मी होलसेलनी देते, तुम्ही रिसेलिंग करू शकता. हा चौरंग माझा 15 इंचाचा आहे आणि ही पट्टी जी आहे ही 17 ते 18 इंचाची आहे. म्हणजे जो नॉर्मल साईजचा मोठा चौरंग असतो त्याच्या भोवती सुद्धा हे व्यवस्थित लागू शकतं. ही बघा, ही अगदी सुंदर छोटीशी नाजूक, ज्यांना नाजूक डिझाईन पाहिजे त्यांच्यासाठी पण अवेलेबल आहेत की छोट्या डिझाईन्स पण माझ्याकडे आहेत. असं नाहीये की सगळ्याच मोठ्या डिझाईन्स आहेत. ही सुद्धा तीच आहे. ह्या खूप ऑर्डर्स जातात माझ्याकडे आणि तयार सुद्धा असतात. त्याच्यामुळे काय, तुम्ही ऑर्डर जेवढ्या द्याल तेवढ्या आम्ही तुम्हाला बनवून देऊ. हे बघा, हे पण सुंदर असं एक छोटस डिझाईन आहे. खूप छान दिसतात या वेली सगळ्या. हे बघा, हे खूप आता सध्या, हे बघा, हे जर तुम्हाला मेजरमेंट नुसार पाहिजे नसेल किंवा पाटाभोवती म्हणा, ताटाभोवती म्हणा, म्हणजे हे 2-3 मल्टीपर्पज यूज तुम्ही ही पट्टी करू शकता, कारण ही जॉईंट नाहीये, अखंड नाहीये. हे बघा, आता ही जर पट्टी तुम्ही सिंगल सुद्धा ठेवू शकता किंवा ही अशी सलग सुद्धा ठेवू शकता. म्हणजे 2-3 प्रकारे असं यूज करू शकता ह्या पट्टीचा तुम्ही. हे असे शुभलाभ आहेत. हे बघा, शुभलाभ तयार आहेत आपल्याकडे. हे सुद्धा शुभचिन्ह म्हणून आपण वापरू शकतो. हे पहा, हे असे कलश आहेत सुंदर सुंदर छोटे छोटे. शुभ लाभ आणि कलश हे असं कॉम्बिनेशन तुम्ही ठेवू शकता. म्हणजे आता प्रत्येक कलरचं मी केलेलं आहे. हे बघा, आता हा जर कलश इथे मध्ये ठेवला, हे तुम्ही एंट्रन्सला असं सुंदर दिसतं खूप. अशा प्रकारचं हे कॉम्बो पॅक सुद्धा माझ्याकडे आहे. जसं तुम्हाला पाहिजे तसं मी देईन. सिंगल पाहिजे तर सिंगल आहे. गिफ्टिंगसाठी पण खूप छान आयटम आहे. मंगळागौर येते तर मंगळागौरीसाठी तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून हे अशा गोष्टी देऊ शकतात. या युजेबल आहेत. आता 1 बाय 1च्या रांगोळ्या सुद्धा आहे बघा. ह्या सुद्धा समईच्या, जेव्हा आपण ताट ठेवतो, ताट न ठेवता तुम्ही अशी समई ठेवू शकता सुंदर अशी. हे बघा, समईच्या खाली खास करून ही रांगोळी अशा, म्हणजे जर तुम्हाला 2 समया ठेवायच्या असतील तर चौरंगाच्या बाजूला अशा 2 समया तुम्ही व्यवस्थित ठेवू शकता. खूप छान दिसतात. ह्याच्यामध्ये खूप कलर कॉम्बिनेशन आहेत, ते मी तुम्हाला आता दाखवते.
हे फक्त कसं यूज करायचं ते बघा, कारण काय यूज करायचं रांगोळ्यांचं तेच समजत नाही. आणि आता प्रत्येक सण, नागपंचमीला म्हणा किंवा गोकुळाष्टमीला म्हणा, अशा प्रत्येक सणाला आपल्याला ह्या रांगोळ्या छोट्या छोट्या आहेत आणि या स्वस्त आहेत, अगदी काही महाग नाहीत, वॉशेबल आहेत. हे वॉश करून पण मी दाखवेन तुम्हाला. हे बघा, या अशा डिझाईन्स त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. खूप डिझाईन्स आहेत ह्याच्यामध्ये, छोट्या मोठ्या, 1 बाय 1, 1 फूट म्हणजे 12 इंच, 12 इंचाच्या आहेत. हे असे मोठे कलर सुद्धा आहेत 15-15 इंचाचे. हे बघा, हे सगळं तयार आहे. तुम्ही अगदी आज ऑर्डर दिली तरी सुद्धा मी कुरिअरच्या ह्याच्यातून तुम्हाला पाठवू शकेल. पोस्टाद्वारे सुद्धा आपल्या रांगोळ्या जातात. हे पहा, ह्या सगळ्या 1 बाय 1 म्हणजे 12 इंचाच्या आहेत. हे अशा तीन तीन चार चार काय आहेत, कारण की काही जणांना या मॅचिंग लागतात समई खाली ठेवायला किंवा असं. हे सगळं कलेक्शन आपलं तयार आहे. हे हाफ आहे. जर तुमच्याकडे जागा कमी असेल, छोटी जागा असेल तर हे हाफ डिझाईन्स आहेत. या ज्या 2 बाय 2 म्हणजे 2 फूट म्हणजे 24 इंच, ह्या ज्या 24 इंचाच्या रांगोळ्या आहेत त्याच्यामधली ही अर्धी साईड असते, ही अर्धी साईड, ही अर्धी साईड, म्हणजे ही एवढी मोठी अशी रांगोळी असते. ही बघा, ही अशा प्रकारे असते. ही बघा. आणि हे बघा, हे तुम्ही फोल्ड करू शकता. अगदी छोटी घडी घालून ही तुम्ही आता गावी गणपती असतो आपल्या, तर तुम्ही गावालाही सामानामध्ये आपल्या कपड्यांमध्ये वगैरे छोटी घडी घालून ठेवू शकता. हे बघा, हे ओपन केल्यानंतर परत जशीच्या तशी होते. ह्याच्या बॅक साईडला रेक्झिन आहे आणि हे वॉशेबल आहे. हा जो फर वुलनचा धागा आहे हा वॉशेबल आहे, ह्याचा कलर वगैरे काही जात नाही. जसं वुलन असतं तसंच हे सुद्धा आहे आणि हे खूप छान दिसतात. आपला मेन म्हणजे वेळ वाचतो. कार्यक्रमाच्या वेळी आपल्या म्हणजे आपल्यांना रांगोळी काढायला जमत नाही, त्यावेळेला तुम्ही अशा प्रकारच्या रांगोळ्या ठेवून तुमचा वेळ वाचवू शकता आणि बाकीच्या गोष्टींमध्ये तुम्ही वेळ जास्त देऊ शकता. अशा प्रकारच्या या रांगोळ्या रेडी आहेत. आता या 2 फुटाच्या ज्या रांगोळ्या आहेत त्या मी तुम्हाला डिझाईन्स दाखवते. ही बघा, ही सुंदर अशी बालाजीच्या साईनची रांगोळी तयार आहे. खूप सुंदर आहे ही. ही बघा, ही ओणमची म्हणजे फुलं पानं झेंडूचं अशी ही या प्रकारची तयार आहे. ही अर्ध शंकर पार्वती, ही तुम्ही बॅक साईडला बॅक डोअर म्हणून लावू शकता. गणपती जेव्हा आपला बसतो त्याच्यानंतर बॅक साईडला गणपती बाप्पाच्या मागच्या साईडला हे तुम्ही चिटकवू शकता. हे श्रीयंत्र तयार आहे. हे श्रीयंत्राची रांगोळी सुद्धा तुम्ही गणपतीच्या मागे डेकोरेशनसाठी यूज करू शकता. हे बघा, ही सुंदर आहे, ही मोराची आहे, गोकुळ अष्टमीसाठी यूज करू शकता. ही बघा, ही सुद्धा सुंदर वीणा आणि मोरपीस खास करून आता गोकुळ अष्टमीसाठीच तयार केलेली आहे ही पण. ही कलरफुल सुंदर अशी रांगोळी 2 बाय 2 मध्ये आहे. या सगळ्या 2 फुटाच्या रांगोळ्या आहेत. याच्यामध्ये अगदी 3 फूट 5 फुटापर्यंत आपल्याकडे मिळतात. खूप छान छान डिझाईन्स हे अवेलेबल आहेत. हे बघा, हे मॅचिंग मॅचिंग पण काही जण ऑर्डर करतात म्हणून मॅचिंग मॅचिंग आहेत.
खूप सुंदर कलेक्शन तयार आहे. ह्या सगळ्या 2 बाय 2च्या आहेत. ह्याच्यात सुद्धा माझ्याकडे 50 ते 60 डिझाईन्स आहेत अवेलेबल. तर तुम्ही मला फक्त व्हॉट्सअपला हाय करा, मी पूर्ण कलेक्शनचे फोटो पाठवते. FB आणि इन्स्टा आणि युट्यूबची माझी लिंक पाठवते. त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही स्क्रीनशॉट जरी पाठवला तरी सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित रेट वगैरे देईन. बल्क ऑर्डर जर दिल्यात तरी सुद्धा मी व्यवस्थित रेटचं हे करून देईन. हे असे छोटे छोटे सुंदर असे गुलाब आहेत, गिफ्टिंगसाठी खूप छान छान दिसतात. किंवा ह्याचं तुम्ही कॉम्बो अशी पण रांगोळी ठेवू शकता. 5 मिनिटात पण नाही, 2 मिनिटात तुमची रांगोळी तयार होते. हे बघा, एवढं जरी ठेवलं तुम्ही घरामध्ये करून, जर तुमच्याकडे स्पेस जास्त असेल तर किती सुंदर दिसतं पहा. एकदम पटापट या रांगोळ्या तयार होतात. हे असे सेट सुद्धा अवेलेबल आहेत. आणि जर सेट नसेल पाहिजे तर तुम्ही माझ्याकडून असे इंडिव्हिज्युअली एक एक पण रांगोळी घेऊ शकता. हा असं सुंदर ओम आहे. हे असे छोटे छोटे टी लाईट्स ठेवण्यासाठी पण माझ्याकडे तयार आहे. ते अगदी 30 रुपयापासून ते 25 रुपयापासून तयार आहेत माझ्याकडे. असे टी लाईट ठेवू शकता, ह्याच्यामध्ये दिवे ठेवू शकता तुम्ही. आपण मगाशी दिवा दाखवलाच होता ठेवायला, तर ही जरी तुम्ही ठेवली ना एक एक दिवा ह्याच्यामध्ये तरी सुद्धा सुंदर दिसेल. ही सुद्धा एक छोटी रांगोळी तयार होईल. ही अगदी 200 ते 250 रुपयात तुम्हाला अख्खा किट तयार मिळेल. आणि ह्याच्यामध्ये जर हे लावून पाहिजे असेल तर हे सुद्धा मी लावून देते. टी होल्डर जर पाहिजे असेल तर टी होल्डर पण देईल. आणि हे बघा, टी होल्डर जर लावलं ना तर हे एक प्रकारे चिटकून राहतं खाली. हे बघा, रेक्झिन असल्यामुळे हे चिटकतं, मग हे घसरायचा काही संबंध येत नाही या सगळ्याशी. हे सगळं तयार आहे, याच्या ऑर्डर तुम्ही देऊ शकता. हे बघा, हे जसं आता जिन्यावरती आपण ठेवतो, आता मी जिन्यावरती तुम्हाला 2 मिनिटात ह्या ठेवून दाखवते, ह्या कशा ठेवायच्या ते बघा. हे बघा, जर तुमच्याकडे जिना असेल तर जिन्यावरती अशा हाफ छोट्या छोट्या रांगोळ्या तुम्ही अशा ठेवू शकता. हे बघा, आणि त्याच्यावरती असे टी लाईट्स किंवा दिवे असे ठेवू शकता. आता मी एक दिवा दाखवते तुम्हाला ठेवून, तुम्ही अशा प्रकारे अनेक दिवे ठेवू शकता. हे बघा, आता हेच जर फुल तुम्हाला दोन जर तुम्ही माझ्याकडनं हाफ सर्कल घेतले तर असं अख्खं फुल सुद्धा तयार होतं आणि तुम्ही ह्याच्यावर सुद्धा दिवा ठेवू शकता. हे बघा, हे अशा प्रकारे छान या रांगोळ्या माझ्याकडे आहेत. याच्यामध्ये ना किट आहेत, म्हणजे 6 पीसचा किट आहे हा. हे बघा, 1 2 3 4 5 आणि 6, हे 6 पीस मी एकत्र देते असे. असा हा किट आहे, त्याच्यामध्ये हे कलर आहेत. आता हा पॅटर्न झाला, जसा हा पॅटर्न आहे, हे सुद्धा 6 पीस आहेत आपल्याकडे. हे बघा, हे सुद्धा असं सेम अशा प्रकारे तुम्ही हे असं ठेवू शकता. असं ठेवा किंवा मग हे असं असं लावू शकता. हे बघा, याच्यामध्ये एक कलर कॉम्बिनेशन आहे. हे आहे, ह्याच्यामध्ये पण असं हा एक गोल करू शकता. 6चं किट असतो किंवा तुम्ही 2 पण घेऊ शकता, असं काही नाहीये. 4 घेऊ शकता, 10 घेऊ शकता, 12 घेऊ शकता. हे सगळं तुमच्यावरती आहे की तुम्हाला किती पाहिजे. हे बघा, ह्या सगळ्या डिझाईन ज्या आहेत ह्या जिन्यासाठीच्या आहेत किंवा तुम्ही गोल जर तुम्हाला पाहिजे तर त्याच्यासाठी पण तुम्ही यूज करू शकता. असा दिवा सुंदर राहतो ह्याच्यामध्ये. म्हणजे ही वेळेला अशीही रांगोळी होते, एका बाजूबाजूला ठेवू शकता आणि तशीही रांगोळी होते. हे बघा, ही एक शेवटची एक डिझाईन आहे. त्याच्यात डिझाईन तर खूप आहेत, शेवटची अशी म्हणून नाही चालणार. प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या डिझाईन्स मी करते. गेल्या 2 वर्षापासून हे माझं काम चालू आहे. आता मी तुम्हाला बाहेरचं जे आपलं एंट्रन्स असतो तिथे काय तुम्ही डेकोरेशन करू शकता ते दाखवते. कट कर. हे बघा, आता ही उंबरठा पट्टी आहे, ही आपण एंट्रन्सला अशी ठेवू शकतो. त्याच्यानंतर हे सुस्वागतम आहे. जर तुमच्याकडे छान अशी जागा असेल तर असं सुस्वागतम तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर ही हाफ रांगोळी आहे. ही हाफ रांगोळी इथे अशी हाफ छोटासा दरवाजा आहे म्हणून मग इथे मी हाफ रांगोळी अशी ठेवते. त्याच्यानंतर हे बघा, त्याच्यानंतर हे असं शुभ लाभ माझ्याकडे आहे, तर हे शुभ आणि या साईडला मी असं लाभ ठेवणार आहे. थोडी स्पेस मी आता इकडे घेते. हे बघा, म्हणजे हे लाभ पण इथे राहील. ऍडजस्ट करायचं तुमच्याकडे जेवढं जागा असेल त्याच्यात. हे बघा, ठीक आहे. ह्यामध्ये ही डिझाईन आहे हाफ मध्ये, ही सुद्धा तुम्ही अशी ठेवू शकता. आता जेव्हा आपण एंट्रन्स करतो तेव्हा एंट्रन्सला सुस्वागतम ही अशी इथे ठेवू शकता आतमध्ये. आता हा जो दिवा आहे, आपण देवाचा दिवा लावतो, तर मग दिवा सुद्धा तुम्ही या रांगोळीच्या मध्ये अशा प्रकारे ठेवू शकता. खूप छान दिसतो. हे बघा, अशा प्रकारे हे दरवाजाचं एंट्रन्स दिसतो. मग हे सुस्वागतम आहे. हे बघा, हे असे welcome couple आहेत माझ्याकडे. जेव्हा तुम्ही कार्यक्रम असेल त्यावेळेला तुम्ही हे असं स्टिक करू शकता welcome साठी, हे दोन्ही, किंवा हे तुम्ही असे ठेवू सुद्धा शकता अशा प्रकारे. हे welcome couple आहे. एक साइडला लेफ्ट आणि राईट साइडला तुम्ही दोन्हीकडे लावू शकता, किंवा तुम्ही हे असे इथे इथे पण welcome म्हणून लावू शकता भिंतीला, बॅक डोअरला. गौरी गणपती येतील आपल्याकडे, आता गौरी गणपती येतील, तर गौरी गणपतीसाठी आपण ही अशी पावलं आणलेली आहेत. जेव्हा ही अशी पावलं तुम्ही लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेला ठेवू शकता. लेफ्ट आणि राईट असे दोन्ही दोन्ही आहेत पाय, उजवा पाय आणि डावा पाय असं तुम्हाला करून मिळेल. हे बघा, हे अशा प्रकारे आपण लावत यायचं घरामध्ये.
होय, हे पहा, हे अशा प्रकारे उजवा आणि हे बघा, उजवा आणि डावा, असं हळद आणि कुंकू, दोन कुंकूचे पाय, दोन हळदीचे पाय असे सुद्धा मिळतील. हे खास करून गौरी गणपतीसाठी बनवलेलं आहे. जेव्हा गौरी गणपती आगमन होतं त्यावेळेला हे कलेक्शन आहे. तर आतापर्यंत आपलं हे कलेक्शन कसं वाटलं सांगा. युट्यूबला माझं चॅनल आहे jayurani creation, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि छान छान ऑर्डर द्या. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9552685942. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. Thank you so much.